उनाड वारा खुणावतो मज, उनाड वारा खुणावतो मज, चल जाऊया नभा संगती. मी आहे की तुझा सोबती, मी आहे की तुझा सोबती, नको बाळगू उगाच भीती. तोड बंधने फिजूल सारी, तोड बंधने फिजूल सारी, जरा झेप घे मनासारखी. ठाव शोध की मूळ रूपाचा, ठाव शोध की मूळ रूपाचा, ठेव बाजूला आपली परकी. गुंतलीस तू कवन्या ठाई, गुंतलीस तू कवन्या ठाई, मोह मायेचे विणले जाळे. ठेव जाण ही आत्मरूपाची, ठेव जाण ही आत्मरूपाची, मुक्तपणाचे भोग सोहळे. मजवाऱ्याला नकोस समजू, उनाड वेडा भिरभिरणारा. मजवाऱ्याला नकोस समजू, उनाड वेडा भिरभिरणारा. तुझ्या हिताचे तुला सांगतो, वृथा दाटला मनी पसारा. तुझ्या हिताचे तुला सांगतो, वृथा दाटला मनी पसारा. एक श्वास घे खोल भरुनी, एक श्वास घे खोल भरुनी, नाम हरीचे जप अंतरी. एक श्वास घे खोल भरुनी, नाम हरीचे जप अंतरी. बघ तुझ्या या मृदु हृदयी, सुखे नांदतो सखा श्रीहरी. बघ तुझ्या या मृदु हृदयी, सुखे नांदतो सखा श्रीहरी.